नमस्कार आता आम्ही श्रीनगरमध्ये आहेत. ही जम्मू काश्मीर याची राजधानी तर एक सुंदर शहर आहे. इथले तुम्हाला बॅक साईडला दिसतील हे घरं पण वेगळ्या प्रकारचे आहेत, आपल्या इकडे बघायला पण भेटत नाहीत ते. सागर कॅमेरा असं कधी मध्ये मध्ये इकडे फिरवायचा, बाकीचे बी दिसते ना असे सं म्हटलं आणि तसं. हां, बाकीचे पण आहे ते सगळे बसलेले.
हाय हाय.
अं, जांभरे सरांची टेक बघितलेली आहे तुम्ही मागं पाठीमागं सगळं म्हणजे इथं माना वगैरे दुखत नाही. अं, Kajal ला तर विचारूच नका काही, कारण Kajal ला फक्त बर्फ बघायचा आहे. समोरच्या बाजूला बघा, हे श्रीनगर शहर आहे. तर हे वेगळ्या प्रकारे वसलेलं आहे एकदम असं. रस्त्याच्या कडेला बघा तुम्हाला वेगळ्या प्रकारचे घर आहेत. समोर पहाड दिसेल तुम्हाला, थोडासा अंधुक दिसतोय. आजूबाजूला दुकानं दाखवा.
ढ- ढगच टेकलंय त्यावर सगळं काय दिसत नाही.
होय, आम्ही चाळीस चाळीस हवा भरतो आणि तुमचं तीसचं ते तीसचं काय ब- हे म्हणा.
तेहतीस असले ना गाडी आपटत नाही लय.
अहो नायट्रोजन पहिल्यांदाच भरलाय.
हा?
आप पुढं बसणाऱ्याला काय त्रास आपटायचा?
नाही पण मागची आहेत ना तुमची माणसं.
मागच्यांचं बघतोय. हो झालं का नाही? होय झालं का नाही?
झालं झालं
बरं तेवढे खर्चा पैसे दे आता.
खर्चायला ना एवढे पैसे माझ्या नवऱ्याने मला जरी दिले ना उड्या मारीन मी.
बघू किती दिले बघू तितके अहो असे बघायला मोजायला सुद्धा भेटणार मला आजकाल.
पाच. अहो सर मला तरी कुठे भेटत त्यात काढायचे नवऱ्याला द्यायचे.
माणूस मुजीत असला ना असं त्याला विचारायचं नाही काही.
काय किती?
दा. अ.
अख्खे पाच.
बघू किती घेतल्यात बघू ना एक मिनिट.
मी घेतलेत का तुमच्याकडून मी घेतले मी घेतले.
अहो पण तुम्ही बघू द्या तर खरं मला
मला मला माझ्या बायकोला स्वेटर घ्यायचंय ऐका माझ्या बायकोला स्वेटर घ्यायचंय, डोक्यातलं घ्यायचंय, मला बी शर्ट
नोटा खऱ्या आहेत का ते तर बघू द्या हा. हा.
हातातलं
जर्किंग घ्यायचंय.
हा
हातातलं पायातलं बुट.
ही मा मी सा- बोलतोय ना यांच्याशी.
मी तुम्हाला सांगते अजून सजेस्ट करते
अ, मी तुला ओळखीत नाही. दोन मिनिटं थांब, माग माग सर.
नाही. थांब आता.
गार लागत आहे लय.
बस का?
ते काय म्हणले वरती अजून लय थंडी आहे.
हा.
ते आम्हाला काय ते तुला असं नवीन काय वेगळं सांग.
इथं इधर तो सुरुवात है.
ओ द्या बाबा, घेऊ का माझे पैसे काढून?
हा किती लाखभर रुपये घेता काढून?
पाच हजार लाखभर रुपये हा कसला याच दर?
जरा काय पैसे काय घेता इधर अमृत जांभरीचं कार्ड.
मोजा बरं किती येतं?
नाही काढ नको, पिन नंबर नाही माहिती बिन- बिना पिन
मी सांगते ना तुम्हाला कानात अर्धे अर्धे देत असले तर
पिन माहित असून हो, फायदा काय अजून दहा एक हजाराचं लिमिट राहिलं असेल त्याच्यातलं इथलं.
हा, सांगा
सांग काय पिन?
हा?
पिन सांग का सरांना?
नको नको इकून इकून गेला की इकून जाईल
सांगे ना उलट सांगून ठेव आणि टायमाला जर काय प्रॉब्लेम आला मी मुका झालो इकडं बर्फात येऊन अं, बर्फात येऊन हम्म.
इक आता जम्मूला आलोय ना आपण होय होय जम्मूला आलोय ना पहिलं असं होतं जम्मूवरती गो- एखाद्या एक्स वाय झेड माणसाचा हे असायचा नोटा सुद्धा वेगळ्या असायच्या
हम्म. हा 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 हा
हा काय
असं म्हणतात ही आपल्याला इंडियाला कन्सिडर करत नव्हते पहिले ते त्यांना
हम्म.
आता करायला लागले.
सेपरेट राष्ट्र मागत होते पण तीनशे सत्तर कलम हटला ना
हम्म. हम्म.
बस गेम ओव्हर
मग गेम ओव्हर झाला.
नाही नाही सुविधा येणार उलटी आता यांना जी
हम्म.
हा जे नव्हते फॅसिलिटीज ते येतील
माग जे फॅसिलिटी नव्हत्या त्यांना सेपरेट राहण्यापेक्षा काय होतं हा- मारामारी जास्त मोकार काहीतरी कुटाणे जास्त त्याच्यापेक्षा आता सेफ्टी जिथं तिथं मिलिटरी पन्नास फुटा मिलिटरी आता बघितले तुम्ही
हा मिलिटरीवाले किती सिक्युरिटी अख्ख्या रोडने रे घाटात प्रवास करताना पण टेन्शन
हा हम्म.
ही ही जी ही- हिची उंची बसली असतील द्यायचं ना पाठवून नंतर सुद्धा बरेच जण जमत होते
नाही.
अहो, ती पाच मिनिटाला चक्कर येऊन पडत ती बंदूक गोळी मारायचा आणि एक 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 तिला चक्कर येईन गोळी लागायची तिसरीकडं मारायचा चौथाच.
आणले असते आम्हाला तिथले
थांब रे लोकल टोकल समजू नको मी रस्त्याने रोम रोड रोमिओ मुस काढते माहिती ना तुला हा.
हा. रोड रोमिओ आणि बॉर्डर रोमिओ मध्ये लय फरक आहे.
फरक आहे
अरे मग
हा.
कुठं घुसन ती कळायची बी नाही
अरे पत- पत्रकार झाल्यावरती रोड रोमिओ जर मुस काढू शकते मी आर्मीत जर गेले असते तर मग झाली असती डेअरिंग अजून ते.
हा. सात वर्ष लागले पत्रकार व्हायला.
आणि अजून सुद्धा बरं का आता ही कार्डचा झाला विषय इकडे पैसे भेटणार सिम कार्ड चालणार
हम्म.
हा ना
ही बोंबलं थिंड ती सांगून जात नाहीत काय असं असं कुठं असतं का
हम्म. ते हा. ते बायको चुकली स्टँडवर एक पिक्चर होता का तसं मला म्हणावं लागेल बायको चुकली बर्फात.
हा. तुम्हाला एक छकुला पिक्चर माहिती ना माग
हा.
माझा छोकोला
पळविली पाय अशी
हा.
मी माझ्या घरच्यांना फोन करून सांगेन
ते ते डायलॉग लय भारी आहे.
कोणता
ते अं, ते नाही का वर्षा उसगावकर ह्याच्या चिकू घ्यायला जातात आणि ते हरवती बायको तर त्यो त्याला बोलता येत नसतं कंडक्टर कंडक्टरला सांगायचं असतं अहो यांची बायको अं, ही का हरवली म्हणून तर तो काय म्हणतो तुमची बायको हरवली कस काय चिकू आणाय गेल्यावर झाडावर चढून चिकू तोडीत होती का ते
हम्म, हा. हा हा. हा.
हम्म.
म्हणतो तुम तुमची हायको काय हडाव हडून हिकू हडत होती का
म्हणजे बोबडा असल्यामुळं का
मग आता ह्याचं बर्फात रूपांतर कसं करायचं?
हा
हम्म?
बर्फात याचं रूपांतर कसं
मग
बर्फातलं बोल बरं बर्फ
करायचं?
काय सफर सफर सांग
अं, जा- किरण जांभरे हरवले बर्फात अं, दगडा दगडात नाही का एखाद्या
हम्म, बर्फात बर्फात.
मग काय किरण जांभरे काय बर्फाच्या डोंगरावर गेली न का खाली गेली काय बर्फात
हम्म.
नाही नाही हे हडाव हडावली का काय?
असं करतात हा
तसं बर्फात काय करायचं?
बोबड्यात कसं बोलणार रे हा हा हे केलं ना त्यांनी
हडपाव हडपावली का काय?
हम्म.
बरं चला
चला निघा.
हा चल बस
झालं आपलं सगळं
चला भेटू भुर.
किती मिनिटं बोललो आम्ही बघा.
घरी तुझे नऊ हजार रुपये.